विद्यार्थ्यांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी प्रवेशोत्सव. आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी केले विद्यार्थ्यांचे स्वागत. यावेळी विद्यार्थ्यांचे औक्षण करण्यात आले, त्यांच्या पायांचे ठसे घेण्यात आले. तसेच ढोल लेझिमच्या गजरात मिरवणुकीद्वारे त्यांच्या शाळा प्रवेशाचा आनंद साजरा करण्यात आला. आयुक्तांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तके वितरित करण्यात आली. शाळेच्या आवारात वृक्षारोपणही करण्यात आले. अशाच प्रकारे सर्व शाळांमध्ये महानगरपालिकेचे विभाग प्रमुख, अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.